शरीराला चार प्रकारचं दुःख आहे. दोन प्रकारचं दुःख गौण आहे, दोन प्रकारचं दुःख प्रधान आहे, दोन प्रकारचं दुःख साधारण आहे, दोन प्रकारचं दुःख असाधारण आहे. दोन प्रकारचं दुःख चुकवता येतं, दोन प्रकारचं दुःख चुकवता येत नाही. कोणतं? जन्म, मृत्यू, जरा, व्याधी. एक म्हातारपणाचं दुःख आहे, एक आजाराचं दुःख आहे, एक जन्माचं दुःख आहे आणि एक मृत्यूचं दुःख आहे. जे लोक तारुण्यात मरतात, जे लोक तारुण्यात मरतात त्यांना म्हातारपणाचं दुःख नाही. जे लोक तारुण्यात मरतात त्यांना म्हातारपणाचं दुःख नाही. जे लोक निरोगी जीवन जगतात त्यांना रोगाचं दुःख नाही. ज्यांना निरोगी जीवन जगतात त्यांना आजाराचं दुःख नाही. पण जन्म आणि मरणाचं दुःख संत आणि भगवंत सोडलं की प्रत्येकाला भोगावं लागतं. तारुण्यात गेले म्हातारपणाचं दुःख नाही. काय एक उपजता मरती. जे लोक तारुण्यात मरतात त्यांना म्हातारपणात किती दुःख भोगावं लागतं हे लक्षात येत नाही. मी नेहमी मी नेहमी माझ्या कीर्तनात म्हातारी लोक पाहिले की प्रकर्षाने सांगतो, तुमच्यासारख्या म्हाताऱ्या लोकांपेक्षा आमच्यासारखी तरुण पिढी हजारपट भाग्यवान आहे. तुमच्यासारख्या म्हाताऱ्या लोकांपेक्षा आमच्यासारखी तरुण पिढी हजारपट भाग्यवान आहे. एक म्हातारे आजोबा म्हटले, जळकेकर असं कोणतं भाग्य आहे हो तुमचं? मी म्हटलं, आजोबा तुमच्यापेक्षा आम्ही भाग्यवान आहे, कारण हवामान खात्याचा अंदाज घेता आमच्या नशिबात म्हातारपण नाही. बाय हवामान खात्याचा अंदाज घेता आम्ही म्हातारे होऊच याची शाश्वती कोणी देऊ शकत नाही. फार पूर्वीच्या काळामध्ये आनंदोत्सव देहाच्या संबंधाने एकच होता. शंभर वर्ष पूर्ण झाले, शंभर वर्ष पूर्ण झाले की लोक साजरे करायचे शताब्दी. आमच्या गावात अमुक अमुक गृहस्थ आहे, अहो वयाचे शंभर वर्ष पूर्ण केले आणि म्हणून त्यांच्या शंभरीचा आनंद म्हणून लोक शताब्दी साजरे करायचे. काळ बदलला, भूमिका बदलल्या, मग शंभर वर्ष जगणं काही शक्य होत नव्हतं. मग लोकांचा भरोसा पक्का झाला की आपण शंभर वर्ष जगणार नाही, आपली काही शताब्दी होणार नाही, आपल्याला काही आनंद व्यक्त करणार नाही. मग त्या ऐंशीव्या वर्षावर आले, सहस्र चंद्रदर्शन सोहळा. चला सहस्र चंद्रदर्शन सोहळा तरी साजरा करू. काही काहींना पक्का विश्वास झाला की आपण ऐंशी वर्ष सुद्धा पूर्ण करणार नाही. मग ते पंच्याहत्तर वर आले, अमृत महोत्सव सोहळा. काहींना वाटलं आपण पंच्याहत्तरही टिकणार नाही, पंच्याहत्तरही टिकणार नाही. मग ते एकसष्ट वर आले, हिरक महोत्सव सोहळा. काही पठ्ठ्यांना भरोसा पटला की आपल्याला पण साठ वर्षही जगता येणार नाही. मग ते पन्नास वर आले, सुवर्ण महोत्सव सोहळा. काहींचा साठ वर्षांनी विश्वास उठला, मग ते पन्नास वर साजरे करायला लागले, सुवर्ण महोत्सव सोहळा. आता माझं म्हणणं असं आहे, अजून विश्वास उठू देऊ नका, अजून विश्वास उठू देऊ नका. आता जर उठलाच तर मग पंचवीस वर येऊ. आणि म्हणून पन्नाशीच्या आत लोकांनी आता नवीन सिस्टीम चालू केली दरवर्षी. काय कोणता डे? हॉलिडे. मग जन्मदिवस. भरोसा गेला ना. तारुण्यात जाणाऱ्या माणसाला म्हातारपणाचं दुःख नाही. तारुण्यात मृत्यूला ज्याने कवटाळलं ना त्याला म्हातारपणात काय दुःख भोगावं लागतं हे कोणाच्याच लक्षात येत नाही. तरी तुकोबारायांचं जीवन वैकुंठाकडे बेचाळीसव्या वर्षी जातं, पण तरी सुद्धा तुमच्या माझ्या देहामध्ये काल परत्व बदल कसा होतो ते तुकोबाराय सांगतात. जोवरी चढन गा तोवरी म्हणते माझा, मानेते लहान थोर देह सुखाच्या काजा, इंद्रिय मावडले आला बागुल आजा, कैसा विपरीत झाला तोची देह नव्हे तुझा. जोवरी चढन गा, जोवर मी पैसा कमवतोय, जोवर माझ्या माध्यमातून घराला पैसा भेटतोय, तोवर घरातले मानिती लहान थोर, लहाने मोठे सगळे मानतात. कशासाठी? कशासाठी? देह सुखाच्या काजा. त्यांच्या शरीराला सुख तुमच्या पैशामुळे प्राप्त होतंय म्हणून ते मानतात. पण एकदा का म्हातारपणाने इशारा केला, इंद्रिय मावडले आला बागुल आजा, आणि म्हातारपण सुरू झालं की घरातले लोक किंमत करणे कमी करतात.
मज नाही हात पाय, डोळा पडली झापड.
कैसा
मज नाही हात पाय, डोळा पडली झापड.
कर्ण हे बधिर झाले, वाचा बोले बोबड.
कर्ण हे बधिर झाले, वाचा बोले बोबड.
नाक मुख गळू लागले, लाळ आणि शेंबूड.
नाक मुख गळू लागले, लाळ आणि शेंबूड.
श्वाना परी गती झाली, अवघे करीती हाड हाड.
श्वाना परी गती झाली, अवघे करती हाड हाड.
श्वाना परी गती झाली, अवघे करीती हाड हाड.
श्वाना परी गती झाली, अवघे करती हाड हाड.
तुम्ही संत माय बाप, एवढा उपकार करा. तुम्ही संत माय बाप, एवढा उपकार करा.
तुम्ही
मज नाही हात पाय, डोळा पडले झापड, कर्ण हे बधीर झाले, वाचा बोले बोबड, कान बहिरे झाले. गावातले लोक म्हणतात राम राम, तो म्हणतो लांब लांब. वाचा बोले बोबड. आपण म्हणा हे शंकरा, तो म्हणतो हे बंद करा. वाचा बोले बोबड, नाक मुख गडू लागले, सगळ्यांना माहिती आहे. आणि मग श्वानापरी गती झाली, अवघे करते हाडाळ, कैसे विपरीत झाले, तोची देह नव्हे दुजा. हे तेच शरीर आहे. वयाच्या पंचवीस मध्ये घरात सगळे लोक किंमत करायचे, पंच्याहत्तरी मध्ये तीस लोक माझा उपमर्द करायला लागले. जो लोक तारुण्यात जातात त्यांना म्हातारपणाचं दुःख नाही, जे लोक निरोगी जीवन जगतात त्यांना रोगाचं दुःख नाही. निरोगी जीवन जगणं याच्यासारखं भाग्य कोणतं नाही. आयुष्यातले सगळ्यात मोठे संपत्ती कोणते? तुमचं शरीर निरोगी राहणं. तीन वेळा साखर कारखान्याला चेअरमन झाला आणि बिना साखरेचे चहा पितो, काय उपयोग आहे? उपयोग काय? ते म्हणला सप्ताहामध्ये एक दिवस आपल्याकडे अन्नदान चालेल, सप्ताहामध्ये त्यांच्याकडे अन्नदान, पाचशे लोकांचा स्वयंपाक, सगळे लोक बासुंदी आणि यजमान मेथीची भाजी. त्याला म्हटलं का तुम्ही घ्या ना, नको नको नको, पाहिन श्रीमुख आवडीने. पन्नास वर्ष kirtan केले, महाराज घ्या ना गुलाबजाम, नको नको नको, माझी साखर वाढली, तुझी तर पावडर वाढायची बाकी आहे, थांब ना अजून झालं काय? देव सगळ्यांचा बदला घेतो, तुला सोडणार आहे का तो? बर. निरोगी शरीर, निरोगी शरीर ह्याच्यासारखं जीवन कोणतं नाही. हे बघा, निरोगी माणसाला रोग चुकवता येतो, तारुण्यात जाणाऱ्याला म्हातारपण चुकवता येतं, पण जन्म आणि मरण कोणाला चुकवता येत नाही. मग जन्म मरण, आम्ही जन्माला काय येतो, काय येतो आपण? मी संक्षिप्त सांगतो, साक्षिप्त आपण पुढे विचार करणार आहोत. आपण जन्माला येतो त्याचं पहिलं संक्षिप्त कारण आहे जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, पहिलं कारण. दुसरं, केले कर्म झाले त्याची भोग आले. तिसरं, भोगतो न घडे भोगणे ते फळ विधिमुख निषेधमुख. भोगतो न घडे निषेधमुख आणि भोगणे ते फळ विधिमुख. याच्यामुळे जन्म आहे. भूताकाशाचा ज्ञान, देहातिकाचा ज्ञान, आत्मस्वरूपाचा ज्ञान, या सगळ्या कारणामुळे आम्हाला प्रत्येकाला जन्माला यावं लागतं. पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी. पाप पुण्य शिल्लक आहे म्हणून जन्म आहे, वासना शिल्लक आहे म्हणून जन्म आहे, कर्म शिल्लक आहे म्हणून जन्म आहे, अज्ञान शिल्लक आहे म्हणून जन्म आहे, आशा इच्छा आकांक्षा आसक्ती शिल्लक आहे म्हणून जन्म आहे. मग या जन्माला या जन्माला समाप्त करायचं असेल तर एक कारण समाप्त झाली पाहिजे. मग आम्ही काय केलं, आमच्या जन्माचे जे जे कारण आहे ते ते कारण भगवंताच्या ज्ञानाच्या अग्नीत भाजले. भाजलेलं बी, भाजलेलं बी, भाजलेलं बी जमिनीत पेरलं किती दिवसांनी उगवतं? हा, ओलायतीत पेरू, ठिबक करू नाही, भाजलेलं बी शक्य नाही. तसं आमच्या जन्माच्या कारणाचं बी भगवंताच्या ज्ञानाच्या अग्नीत भाजलं की ते प्रारब्धाच्या रूपात शरीराने उगवत नाही. ऐसे सकल कारणाचे बीज भाजून केले नाही, म्हणून आम्हा जन्म मरण नाही. अभंगाच्या पहिल्या चरणात
बीज भाजोनी केली लाही, बीज भाजोनी केली लाही, बीज भाजोनी केली लाही, बीज भाजोनी केली लाही,
बीज भाजून केली नाही, बीज भाजून केली नाही, ओ बीज भाजून केली नाही, बीज भाजून केली नाही,
बीज भाजोनी केली लाही, बीज भाजोनी केली लाही, बीज भाजोनी केली लाही, बीज भाजोनी केली लाही,
बीज भाजून केली नाही, बीज भाजून केली नाही, ओ बीज भाजून केली नाही, बीज भाजून केली नाही.
आम्हा जन्म मरण नाही, आम्हा जन्म मरण नाही,
आम्हा जन्म मरण नाही, आम्हा जन्म मरण नाही,
आम्हा जन्म मरण नाही, आम्हा जन्म मरण नाही,
आम्हा जन्म मरण नाही, आम्हा जन्म मरण नाही.
आकाराची कैसा ठाव, आकाराची कैसा ठाव,
आकाराची कैसा ठाव,
आकाराची कैसा ठाव.
आकाराची कैसा
आकाराची
आकाराची कैसा
आकाराची कैसा ठाव.
बीज आम्हा जन्म मरण नाही. जन्माच्या कारणाचं बीज भगवंताच्या ज्ञानाचा ज्ञान. आता संक्षिप्त पाहू आपण. संक्षिप्त झालं वायडर टू डिप्पर, व्यापकता ते सखोलता. एखाद्या कारणाची सखोलता समजणं जितकं गरजेचं तितकी व्यापकता समजली पाहिजे, आणि त्याची व्यापकता समजणं जितकं गरजेचं असतं त्याची तितकी सखोलता समजणं गरजेचं असतं. तेव्हा त्या जन्माच्या कारणाचं एक बीज आहे, त्याचं नाव आहे कर्म. कर्मानुसार तुम्हाला मला प्रत्येकाला यावं जायचं. अधश्चोर्धम प्रसृतास्तस्य शाखा गुण प्रवृद्धा विषय प्रवालाः अधश्च मूला न्यनुसंततानि कर्माणि बंधेने मनुष्य लोके. हा मनुष्य कशात बांधलाय? कर्मात बांधला गेलेला आहे. जायसे चत्कर्मणस्य मता बुद्धिर जनार्दन तत्कम कर्मणे घोरेमाव नियोजयसे केशवा व्यामी सोडे वाक्य बुद्धिमो यसे मे तदेकमद निश्चित येन श्रो आमापनया. एकीकडे सांगतो कर्म करा, दुसरीकडे सांगतो कर्म करू नका. कर्मात आम्ही सगळे केले, कर्म झाले, त्याचे भोगा आले. हे जे प्रमाण आहे ना, ह्याच्यात पाच क्रियापद आहे. केले, झाले, आले, उपजले, मेले. पाचही क्रियापदाचा शेवट एकाच अक्षराने ल, के, ले, झा, ले, आ, ले, उपज, ले, मे, ले. सारखं आहे ना? क्रमही तसाच आहे. आपण सगळ्यांनी मागच्या जन्मात वाईट कर्म केले, ते सगळे कर्म देवाजवळ जमा झाले, ते कर्म आपल्याला आईच्या पोटात भेटायला आले, ते कर्म घेऊन आपण एक दिवस उपजले आणि कर्म भोगता भोगता मेले. देवाने काय बिघडविले? देव म्हटलं माझा काय संबंध रे, गीता वाचत नाही का तू? तो म्हटला ज्ञानेश्वरी वाचली नाही, गीता कधी वाचल? ये यथा माम प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम. तुम्ही माझ्यासाठी जसे मी तुमच्यासाठी तसा. Tit for tat, this my rule and capital rule. तुम्ही जसे चालणार ना मी त्या पद्धतीने तुमच्यासाठी. देवाचं वैशिष्ट्य आहे, त्याची पद्धती. कर्म तुम्हाला मला प्रत्येकाला जन्माला आणतं. कर्मानुसार तुम्हाला कर्म करू नका असं होणार नाही, कर्म करावं लागतं. काय झालं? कर्म समाप्त करायची एक पद्धत आहे. कर्म थांबवायचं आहे का? त्याची एक पद्धत आहे. आज एक आनंदाची घटना झाली.
काय झालं? मला मुलगा झाला, आनंद आहे मला. म्हणजे माझ्याकडं नका भाऊ, मी ज्याचा दृष्टांत सांगतोय त्याला असं नसतं ना. मुलगा झाला, आनंदाची गोष्ट आहे. मुलगा झाला की आपण लोक बारा दिवस घरात पूजा करतो का? का बरं? काय झालं आपल्याला? हा, विटाळ म्हणजे काय? जनन शौच. नवीन बालकाचा जन्म झाला की बारा दिवस त्या घरात देवपूजा करता येत नाही, जनन शौच आहे. आमच्याकडे दुसरी एक वाईट घटना घडली. काय झालं? आमच्या आजी मेल्या. मेल्यानंतर आपण देवपूजा किती दिवस करत नाही? हा, सात दिवस, दहा दिवस. मी आयुष्यात सांगतो, आयुष्यात फक्त एवढं नाव कमवा, आयुष्यात फक्त एवढी प्रॉपर्टी कमवा, आयुष्यात फक्त इतकं कमवा की तुम्ही मेल्यानंतर तेरा दिवस तुमची पोरं घरी थांबली पाहिजे. त्यांना पाचव्या सातव्या दिवशी आठवा वाटतं म्हणजे ते किती कंटाळले तुम्हाला. माझा आरोप आहे बरं, लोकांना स्वास्थ्य का भेटत नाही? लोक कालच्यापेक्षा पैसा जास्तच कमवत आहे, शंभर टक्के सगळेच सगळेच लोक कालच्यापेक्षा पैसा तुम्ही कमवताय. आणि स्वास्थ्य कुठे आहे? स्वास्थ्य कुठे आहे? समाधान कुठे आहे? का नाही? या घटना नकळत आम्ही चुकीच्या करतोय. कोणी मेलं ना तेरा दिवस देवपूजा करता येत नाही, कोणी जन्माला आलं ना बारा दिवस देवपूजा करता येत नाही. आणि सुखाचा किंवा दुःखाचा प्रसंग असला तर भावाकडे सगळ्यात पहिल्यांदा बहीण येते. आमच्या घरी हेच झालं, बोधपुत्र निर्माण झाला जेव्हा ममता म्हातारी मरून गेली तेव्हा भक्ती बहीण धावून आली गावा. आता संध्या कैसी करू मी केव्हा. आता कर्म नावाची संध्या शिल्लक राहिली नाही का? बोध प्राप्त झाला, साधुबोध झाला, तो नुरोनिया ठेला ठाईच मुराला अनुभव. आणि म्हणून कर्म संपवायचं असेल तर तुमच्या जीवनात बोध गरजेचा आहे. कर्म संपवायचं असेल तर तुमच्या जीवनातले ममता गेली पाहिजे. ममता म्हातारी मरून गेली तेव्हा त्या अर्जुनाचं जीवन काय झालं माहिती का? त्याच्या मनात करुणा आली, ममता आली, म्हणून वीरता निघून गेली. साधा नियम आहे, हो, साधा नियम आहे. ममता आली की वीरता जाते, ममता आली की वीरता जाते. कोणी असो महिला वर्ग, दुसरी आली की पहिली राहील का? दुसरी आली की पहिली राहील का? तुम्हाला समजत नसेल तर मी उद्या येऊ का? साधं गणित आहे. महिलांचा एक स्वभाव आहे, घरात जर दुसरी नांदायला आली आपल्या छाताडावर तर पहिली राहणार नाही. आणि माणसाचा स्वभाव आहे, पहिलीने मन भरत नाही म्हणून हा खरं सांगा माणसं, वाटतं की नाही दुसरी करावी? खरं बोला, खरं बोलायचं. तुम्हाला म्हणजे टेन्शन येत असेल तर मदत करू का? मदत, माझी प्रांजळ इच्छा आहे दुसरी करावी, माझी प्रांजळ इच्छा आहे दुसरी करावी, पण मग दुसरी करावी त्याच्याकरता पहिली पहिली मरावी आणि मग दुसरी करावी. पहा तुमच्या बाबतीत मतं काय त्यांचे, आणि तुम्ही म्हणता त्यांचं माझ्यावर प्रेम आहे, ते बॅलन्स टाकल्यामुळे तुला खरं वाटतंय, बाकी काही नाही. ओ ऐका ऐका, पहिली मरावी आणि दुसरी करावी. प्रत्येक माणसाने आयुष्यात दुसरी करावी, पण त्याच्यासाठी पहिली मरावी. परमार्थाची निवृत्ती करावी, पण त्याच्याकरता प्रपंचाची प्रवृत्ती मरावी. संसारातली आसक्ती मरावी आणि मग परमार्थातली विरक्ती करावी, विरक्ती करावी. शास्त्र संमतता आहे. ममता मेली की तुमच्या जीवनामध्ये वीरता येते, शूरता येते आणि मग त्याच्यावरची निर्णय क्षमता वाढत चालते. आमचं कर्म संपवायला आम्हाला काय मोठी ताकद आहे, बाकी तर सगळे आपण कर्म भोगतोच आहे. तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये कर्माचा सिद्धांत आजपर्यंत कोणालाही चुकलेला नाही, ते भोगावंच लागणार आहे. एक एक श्लोक आहे, धनाने भूमो पशुवश्च गोष्टे भार्या गृहद्वारे जनस्मशाने देहाश्रितायाम परलोक मार्गे कर्मानुगच्छति जीवो यकाहा कर्मानुगच्छति जीवो यकाहा देहाश्रितायाम परलोक मार्गे भार्या गृहद्वारे जनस्मशाने धनाने भूम पशवश्च गोष्टे. ऐका, धनाने भूमौ, धन जमिनीत राहील, आता सेफ्टी लॉकर्स बँकेमध्ये राहील. धनाने भूमौ पशु पक्षी गोठ्यात पशुवश्च गोष्टे भार्या पत्नी दरवाजापर्यंत आपण मेल्यानंतर भार्या गृहद्वारे जनस्मशाने समाज स्मशानापर्यंत, आणि तिथून पुढे तिथून पुढे कोण आहे तुमच्या सोबत? ग्रामपंचायतची बॉडी. नाही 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 नाही, मग कर्मानुगच्छति जीवो एका हा कर्म अनुगच्छति, कर्मानुसार एकट्याला जायचं, कर्मानुसार एकट्याला यायचं. आमचं कर्म समाप्त झालं. सहज कर्मे ती झाली ब्रह्मार्पण, जन नोहे हा अवघा जनार्दन, ऐसे ऐकता निवती साधूजन, एका जनार्दनी बाणली निज खुन गा, झाली संध्या संदेह माझा, आत्मा राम हृदय प्रगटला. कर्म संपलं, कर्म संपलं, पण केव्हा? आत्मा राम हृदय प्रगटला. हितला राम प्रगट झाला पाहिजे.
हे तर राम आहे, सर्वाघटी राम देहा देही एक, किंवा तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, का भ्रांतासी कामू विषयावरी का भ्रांतासी कामू, असता सर्व सुखाचा आरामू, तैसा हृदयामध्ये मी रामू. मी नेहमी सांगतो, इथं हृदयामध्ये राम आहे, इथं हृदयात देव. माझा एक मित्र खूप शिकला आहे, त्याच्यामुळे त्याचे प्रॉब्लेम जास्त आहे. आपल्याकडे अडाणी लोकांचे प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम सुशिक्षित लोकांचे. मी नेहमी सांगतो, भारताला एकाच वाक्याची गरज आहे, भारताला एकाच वाक्याची गरज आहे. आपल्या देशाला कशाची गरज आहे? कशाची गरज आहे आपल्याला? दादा खुर्चीवर बसला दादा, कशाची गरज आहे आपल्याला? मोबाईल बंद करायची गरज आहे आपल्या देशाला आत्ता, आहे की नाही? हा, खूप लक्ष असतं बरं ते, महत्वाचं आहे. सांगा, एक तासाने मेसेज करतो म्हणा तुला. जो कोणी असेल, जो कोणी असेल, जी कोणी नाही हो, जो कोणी नाही नाही, जो कोणी असेल, जी कोणी म्हटलं का मी, जो कोणी म्हटलं, आपला पासवर्ड आपल्याला लाभदायी असेल तेव्हा आपल्या देशाला कशाची गरज आहे? आपल्या देशाला एकाच गोष्टीची गरज आहे. ती गरज म्हणजे काय? सुशिक्षित लोकांना शिक्षित करायची गरज आहे. सुशिक्षित लोकांना शिक्षित करायची गरज आहे. पायात बूट घालून जेवण करतात, सुशिक्षित येते. त्यांना पाणी फिरवून जेवण केलं पाहिजे वारकऱ्यासारखं, सुसंस्कृत आहे ते. किचनमध्ये चप्पल घालतात, सुशिक्षित आहे मॅडम. महिला किचनमध्ये चप्पल घालतात की अडाणीत का मग त्या? किचनमध्ये चप्पल घालणं अडाणी बाईचं काम आहे का? किचनमध्ये चप्पल घालणारी बाई कशी लागते? सुशिक्षित, D Ed B Ed M Ed, आला हुशार लागेल की नाही? बी ए बेकार, एम ए मोकार, मॅट्रिक चिक्कार, बेकाम बेकाम, आहे की नाही? किचन मध्ये चप्पल घालून स्वयंपाक करतात, मॅडम सुशिक्षित आहे. या जुन्या आजीबाईला विचारा, सकाळी स्नान झाल्याशिवाय सासूबाई झाडूला आणि पिण्याच्या पाण्याला हात लावू देत नव्हत्या, सुसंस्कृत आहे. गरज कशाची लक्षात घ्या, झाडूमध्ये लक्ष्मी पाहण्याची पद्धत होती, झाडूमध्ये लक्ष्मी पाहण्याची पद्धत होती. हे वैशिष्ट्य होतं. दानेन पाणी नतु कंकणेन स्नानेन शुद्धी नतु चंदनेन. स्नान केल्याशिवाय शरीराची शुद्धी होत नाही. आणि आपल्या घरी एखादा अतिथी आला तर त्याला बिना आंघोळीने भरलेलं पाणी पाजलं तर आपल्याला पाप लागू नये म्हणून स्नान केल्याशिवाय पिण्याच्या पाण्याला स्पर्श करायचा नाही, ही पद्धत होती आमची. आता आम्ही वेल एज्युकेटेड झालो, त्यामुळे तो काही प्रकार आमच्याकडे राहिला नाही. मुद्दा असा आहे की कर्म सिद्धांतामध्ये तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये कर्म समाप्त करायचे. जसं कर्म संपवायचंय तसं पाप पुण्य संपवायचंय. पाप पुण्य करून जन्मा येतो प्राणी, पाप आणि पुण्यामुळे जन्माला येतो ना आम्ही.
पापी लोक नरकात जातात, पुण्यवान लोक स्वर्गात जातात. बस स्वर्गात कुठे जातात? स्वर्गाचे एकवीस प्रकार आहे. जित स्वर्ग, अजित स्वर्ग, असे स्वर्ग, तृप्ती स्वर्ग, तृप्ती तो स्वर्ग, नामतृप्ती स्वर्ग, स स्वर्ग, सदोती स्वर्ग, अभयाग स्वर्ग, तार स्वर्ग, तांड स्वर्ग, तामस स्वर्ग, जन स्वर्ग, विजन स्वर्ग, प्रकाश स्वर्ग, सच्चिदानंद स्वर्ग. ज्याचं जसं पुण्य तसा त्याचा स्वर्ग. बरोबर आहे ना? नरक, पाप केलं की नरक. रौरव महारौरव तामिस्र अंध त्रामिस्र वज्रकंटक शामली कृमी भोजन अयप्पान सूचिक सूचमुख अंतर्धान व्रजकंटक शालमली शूर शूरपाल. ज्याचं जसं पाप तसा त्याचा नरक. नरक किती? अठ्ठावीस. स्वर्ग किती? एकवीस. माझा मित्र म्हणला का पाटील, म्हणलं काय, स्वर्ग एकवीस आणि नरक अठ्ठावीस का? स्वर्ग एकवीस आहे ना, मग नरक एकवीस पाहिजे होते. किंवा नरक अठ्ठावीस आहे ना, स्वर्ग पण अठ्ठावीस पाहिजे होते. स्वर्ग कमी नरक जास्त का? स्वर्ग कमी नरक जास्त का? तर म्हटलं देवाला पण माहिती होतं पुढे चालून इकडेच रहदारी वाढणार आहे, म्हणून त्याने येणे प्लॉट तिकडे जास्त अडकवले, भरणा तिकडे जास्त नाही, इकडे कुठे आहे? स्वर्ग आणि नरक या कालचक्रामध्ये आम्ही सापडलेलो असतो. पुण्य केलं की स्वर्गात, पाप केलं की नरकात. आणि पाप पुण्य समाप्त करायची ताकद फक्त वारकऱ्यांमध्ये. पापही नको आणि पुण्यही नको. असं आहे. स्वर्ग नरकवरती एकदम जवळ आहे बरं. पापी माणसं पुण्यवान माणसं असे जवळजवळ आहेत. मध्ये फक्त एकच भिंत आहे, एकच भिंत आहे मध्ये. एकदा नरकातल्या लोकांना वाटलं स्वर्गात काय झालं पाहून येऊ, आणि मग त्या नरकाच्या स्वर्गाच्या मध्ये भिंत आहे ना, त्यांनी ते भिंत पाडली. आता ते नरकातले रौरव दुर्गंधी सगळी घाण स्वर्गामध्ये यायला लागले. स्वर्गातले लोक सज्जन, ते म्हटले इकडे तुमचा वापर नाही, हा इकडे तुमचा रस्ता नाही, इकडे तुमची गटर नाही, मग इकडे कशाला पाणी काढलं? आता ते नरकात फुकट गेले होते का? अरे ते इथं भांडखोर होते म्हणूनच गेले ना तिथं. त्यांनी इथं कोणाचं ऐकलं नाही, तिथं ऐकतील का ते? ते म्हणाले चला इकडंच पाणी काढल. ते म्हणाले अहो ऐका, हे योग्य नाही. पाटील हे वागणं बरं ना ब अरे चुकीचं आहे ना, काढू हिथूनच पाणी काढू. आम्ही अजिबात ऐकणार. स्वर्गातले लोक म्हटले तुम्ही ऐकणार नाही ना, आम्ही सनदशीर मार्गाने जाऊ, म्हणजे कायद्याच्या चौकटीत राहून जाऊ. I P C, C P C, C R P सीचा आधार घेऊ, कोर्टात जाऊ, वकील लावू, आणि वकील लावून हे तुमच्या भिंतीला पाडलेलं छिद्र आम्ही बंद करू. तो नरकातला एक जण म्हटला जा जा तू जा वर कोर्टात जायचं ना तुला, कोर्टात जा, कधी तुला वकीलच भेटू दिल तर मग काय? कोण? नरकातला. अरे तुला वकील भेटू नाही देणार वकील. तो म्हणे का नाही भेटू देणार? तो म्हणे टेन्शन घेऊ नको, जे खाली लढतात ते इकडेच येतात, मग ते आम्हाला सोडून तुझी केस कस काय लढतील?
कोण कुठे जात, कुणाची विशालता दिशी मानता कुठे आहे? त्या स्वरूप संबंधामध्ये पाप आणि पुण्याच्या जोरावर आमचे नरक सिद्धांत ठरले. पापही आम्हाला नरकात, पुण्य आणि पाप आम्हाला स्वर्ग नरकामध्ये नेण्याचा प्रयत्न करतं. आमचं पाप पुण्य संपलं. पट्टे ढाडू आम्ही विष्णुदास जगी, पाप पुण्य अंगी नातडे त्या. अजून एक भाषा आहे, झुंजार ते एक विष्णुदास जगी आणि पाप पुण्य अंगी नातडे त्या. उदासीनाचा देह ब्रह्मरूप नाही, पुण्य पाप लागत त्या, लागो ने दे पाप पुण्य अंगा,
लागो दे पाप पुण्य,
लागो दे पाप पुण्य, लागो दे पाप पुण्य.
तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागो दे पाप पुण्य,
लागो ने दे पाप पुण्य अंगा,
तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप,
लागो ने दे
पाप पुण्य, हरी लागो दे पाप पुण्य.
आम्ही झालो अग्निरूप. ज्ञानाग्नी भस्मसात कुरुते अर्जुना. हा ज्ञानाचा अग्नी प्रगट झाला. लागो ने दे पाप पुण्यांगा, ऐसे पाप पुण्याचे बीज बाजूने केलेलं आहे, आम्हा जन्म मरण नाही. कर्माचे बीज बाजूने.